नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्ही पाहत आहे RasoiStories. आज आपण बनवणार आहे हेल्दी डोसा. रोज आपल्याला प्रश्न पडतो की आज नाश्त्यासाठी काय बनवू जे हेल्दी पण असेल, टेस्टी पण असेल आणि पोटही भरेल. हा इतका सॉफ्ट झालता आणि खूप टेस्टी झालता. तर पाहू आपण कसं बनवायचा. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे. ते घेतल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. 2 ते 3 टाईम धुवायचे. धुवून झाल्यानंतर पुन्हा पाणी टाकायचे व 2 ते 3 मिनिटांसाठी ते तसंच ठेवायचे. ते झाल्यानंतर आता आपण हे पोहे असे साईडला काढून घ्यायचे व ते एका मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकायचे. ते असे टाकून घेतल्यानंतर जे आपण वाटीचं माप घेतलं होतं त्याच मापाचा आपल्याला रवा टाकायचा आहे. अशा पद्धतीने रवा टाकून घ्या व ते झाल्यानंतर त्याच मापाचे दही पण टाका. दही टाकल्याने खूप सॉफ्ट आणि टेस्टी होतो डोसा. ते झाल्यानंतर आता पाणी टाका आणि मिक्सर लावून घ्या. हे झाल्यानंतर हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्या. गरज वाटल्यास त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा आणि ते छान मिक्स करून घ्या. आता हे झाकून एका साईडला ठेवा. आता आपण थोडं अजून हेल्दी बनवूया ह्याला. मी ह्याच्यामध्ये टमॅटो, आलं, गाजर, मिरची आणि कांदा टाकला व ते ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड करून झाल्यानंतर आपण जे बॅटर रेडी केलं होतं त्याच्यामध्ये हे सर्व टाकायचं व मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ज्या वेजेस आवडतात तुम्ही ते टाकू शकता. चवीनुसार आता तुम्ही त्याच्यामध्ये मीठ घालून घ्या. आता त्याच्यामध्ये थोडासा सोडा घाला व ते बॅटर छान मिक्स करून घ्या. जर सोडा नसेल तर तुम्ही इनो देखील घालू शकता त्याच्यामध्ये. आता आपण पॅन ठेवून त्याच्यावरती तेल किंवा तूप लावून घेऊया. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावू शकता. पॅन आता हलका गरम झाला आहे तर पॅनवरती आता आपण बॅटर टाकू आणि ते हलक्या हाताने आता आपण स्प्रेड करून घेऊया. नेहमी लक्षात ठेवा, डोसा पलटायच्या आधी सर्व साईडनी असं तेल किंवा तूप घातल्याने डोसा जरा पण चिटकत नाही व खूप सहज आपण पलटू शकतो. हे पहा, असं दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्या व तयार झाला आहे आपला हेल्दी आणि टेस्टी डोसा. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.